रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपामध्ये अवतार घेतला होता, म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आई अन्नपूर्णा देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. धार्मिक मान्यतेनुसार माता अन्नपूर्णेचा निवास आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो, म्हणून असं म्हणतात की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये आणि ताटामध्ये खरकटं राहू देऊ नये, अन्नाचा कधीही अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. यंदा अन्नपूर्णा जयंतीचे व्रत हे गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी साजरे केलं जाणार आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. नवीन मूर्ती घेणार असाल तर मूर्तीची स्थापना कशी करावी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर ती कुठे ठेवावी, आपण तांदळामध्ये ठेवल्यानंतर ते तांदूळ कधी बदलावे, माता अन्नपूर्णाची मूर्ती देवघरामध्ये कुठे असावी, या दिवशी आपण कोणत्या चुका करू नये, अन्नपूर्णा जयंतीच्या मागे कोणती कथा आहे, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षीची मार्गशीर्ष पौर्णिमा ही गुरुवारी आली असल्याने त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री दत्तात्रयांचा जन्मदिवस देखील आपण साजरा करतो. या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे, म्हणजे महालक्ष्मीचं व्रत आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यंदा 4 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा सकाळी 8:37 सुरू होत असून उत्तर रात्री 4:43 राहणार आहे. त्यामुळे 4 डिसेंबर 2025ला म्हणजे गुरुवारी मार्गशीर्ष पौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर या दिवशी स्वच्छ सुचिरभूत व्हायचं आहे, स्नान वगैरे आटपून घ्यायचं आहे. आपलं किचन जे आहे म्हणजे आपलं स्वयंपाकघर जे आहे तर ते आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. माता अन्नपूर्णेचा वास आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो, त्यासाठी स्वयंपाकघर हे आपलं नेहमी स्वच्छ असावं. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी लवकरच आपल्याला आपलं स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्हाला जर सकाळी शक्य झालं नाही तर तुम्ही सायंकाळच्या वेळेस देखील तुम्ही ही जी पूजा मांडणी आहे तर ती करू शकता. अर्धा ते 1 तास ही पूजा तिथेच ठेवून त्यानंतर ही पूजा काढली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर सकाळी घाई गडबड असेल, त्यामध्ये जर नाही जमलं तर पूजा मांडणी सायंकाळी केली, एक 4च्या पुढे तुम्ही 6 वाजेपर्यंत तुम्ही पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालेल. 1 तास अर्धा तास स्वयंपाकघरामध्ये आपल्याला पूजा ठेवायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला जर नवीन अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची असेल तर तुम्हाला मार्गशीर्ष पौर्णिमेला तुम्ही घेऊ शकता, कारण की हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. माता अन्नपूर्णा या दिवशी प्रकट झाली होती, त्यासाठी या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती घरामध्ये आणून स्थापित करू शकतो.
किचनमध्ये आपण थोडीशी रांगोळी काढायची आहे, स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे, लक्ष्मीची पावले काढू शकता. त्यावरती अक्षदा हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावरती तुम्ही पाट किंवा चौरंग छोटा जो मिळतो तो ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, निरांजन लावून घ्यायचं आहे. या दिवशी तुम्ही माता अन्नपूर्णेला समर्पित तुपाचा दिवा देखील लावू शकता. अक्षदांचं आसन देऊन अक्षदांच्या आसनावरती हळदी कुंकू वाहून निरांजन आपल्याला ठेवायचं आहे. निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून दिव्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घेणार आहोत. गणेश मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांना पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने किंवा दुधाने तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवी सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गण गणपते नमो नमः या गणपतीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तांदळामध्ये हळदी कुंकू वाहून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अष्टगंध, त्यानंतर दुर्वा, कापसाचं वस्त्र, तुम्ही लाल जास्वंदीचं फूल देखील अर्पण करू शकता. अक्षदा व्हायच्या आहेत. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याने भरीव चौकोनी मंडळ करून त्यावरती गुळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवून 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर तामणामध्ये फुलांचा आसन देऊन त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती विराजमान करायची. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला देखील पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्याचे सिद्ध भिक्षां देहीच पार्वती या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबत या दिवशी उपवास करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की या दिवशी पूजा केल्याने, उपवास केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तिच्या कृपेने घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. अभिषेक करून झाल्यानंतर आपण देवीला आरतीने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका तामणामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घालायचे आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये असा प्रश्न देखील मनामध्ये पडतो. तर बघा, तुम्ही कोणत्याही धान्यामध्ये ठेवू शकता, परंतु त्या तांदळामध्ये ठेवल्याने आपला शुक्रग्रह मजबूत होतो. आपल्या घरामध्ये जे लक्ष्मी प्राप्तीचे आर्थिक अडचणी ज्या असतात तर त्या देखील दूर होतात. त्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती शक्यतो तुम्हाला तांदळामध्येच ठेवायची आहे. तांदळावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू, अक्षता, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात ठेवत असताना अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते तर त्या पळीमध्ये कधीही ती रिकामी ठेवू नये. त्या पळीमध्ये आपल्याला 2-4 दाणे आपल्याला ठेवायचे आहे. तांदळाची पळी रिकामी ठेवल्याने घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू शकते. त्यासाठी देवघरामध्ये तुम्ही रोज अन्नपूर्णा मातेची पूजा करत असताना देखील त्या पळीमध्ये थोडेसे धान्याचे दाणे आपल्याला घालायचे आहेत. या दिवशी तुम्ही नवीन मूर्ती खरेदी करून आणली असेल तर सांगितल्याप्रमाणे देवीची पूजा करायची.
पहिल्यांदा आपण पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे तांदळामध्ये मूर्ती ठेवून धान्यार्पण तुम्हाला मी करायला सांगणार आहे, त्या पद्धतीने धान्यार्पण करायचं आहे. पहिल्यांदा मूर्ती तुम्ही आणणार असाल तर व्हिडिओ दाखवलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही स्थापना करू शकता. त्यानंतर जी मूर्ती आहे तर ती देवघरामध्ये ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला शेगडीची म्हणजे गॅसची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस स्टोव्हच्या समोर छोटीशी रांगोळी काढायची आहे किंवा श्री अन्नपूर्णा दैवे नमः असं आपल्याला लिहायचं आहे. रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहे. त्यानंतर आपलं जे किचन आहे त्या किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक हे चिन्ह ओल्या कुंकवाने आपल्याला बनवायचं आहे. स्वस्तिक ह्या चिन्हामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. स्वस्तिक हे अत्यंत शुभ चिन्ह मानलं जातं. आपण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अशी स्वस्तिक ह्या चिन्हाची पूजा केली तर घरामध्ये धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. स्टोवची देखील पूजा तुम्ही करून घ्यायची आहे. स्टोवरती देखील 5 ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवायची आहेत. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून स्टोवची पूजा करून घ्यायची आहे. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णू यांची प्रार्थना केली. त्यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागं केलं. संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे निराकरण करण्यासाठी भगवान शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता अन्नपूर्णेच्या रूप घेऊन पृथ्वीवरती माता पार्वती ही अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. स्वस्तिक हे चिन्ह योग्य पद्धतीने तुम्ही काढायचं आहे. व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. शेजारी 2 दांडे आणि स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 बिंदू देखील द्यायचे आहे. फक्त स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला काढायचं नाही. हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून स्वस्तिक ह्या चिन्हाची पूजा देखील करून घ्यायची आहे. अगरबत्तीने ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला समर्पित एक दिवा आपल्याला आग्नेय दिशेला म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकता, संध्याकाळी लावू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा लावा, शक्यतो लवकर लावा. संध्याकाळी तुम्ही 9च्या आतमध्ये जरी दिवा लावला तरी देखील चालेल, सकाळी 9च्या आत तुम्ही दिवा लावला तरी देखील चालेल. स्टोवची पूजा करत असताना गॅसची आपल्याला खालून बंद करायचा आहे. गॅस शेगडीपासून थोडासा दूर असा हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. छोटीशी रांगोळी काढायची आहे, त्यावरती तुम्ही दिवा जो आहे तर तो हळदी कुंकू वाहून ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू फूल व्हायचं आहे. अन्नपूर्णा मातेला समर्पित तुम्ही हा दिवा जो आहे तो ठेवू शकता. अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अग्निदेवतेची पूजा केली. आता जलदेवतेची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. जलदेवतेला आणि अग्निदेवतेबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या शेगडीची आणि पाण्याची देखील आपल्याला पूजा, किचनमध्ये आपण जे पाणी ठेवतो त्या भांड्याची देखील पूजा आपण करून घ्यायची आहे. छोटंसं भांडं असेल किंवा घागर असेल किंवा तुम्ही एखादं भांडं भरून ठेवलेलं असेल, पाण्याची देखील पूजा आपल्याला या दिवशी करून घ्यायची आहे. त्या भांड्यावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत, कापसाचं वस्त्र घालायचं आहे. तुम्ही फुलांचा हार देखील घालू शकता. अशी आपण पाण्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. किचनमध्ये आपण जेव्हा पाणी ठेवतो तर तो स्टोव्हपासून थोडंसं दूर ठेवावं, कारण की जल आणि अग्नी एकत्र ठेवत नाहीत.
त्यानंतर आपली जी काही तुमची पाण्याची घागर असेल, ते तुमची जे काही स्टोव असेल तर त्या स्टोवपासून थोडीशी दूर ठेवा, म्हणजे अग्नी आणि जल यामध्ये थोडंसं अंतर असायला हवं. तुमचं स्वयंपाकघरामध्ये एक तरी पाण्याने भरलेलं भांडं हे आवश्यक असावं, कारण की स्वयंपाकघरामध्ये पाण्याने भरलेलं भांडं असल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता आणि आर्थिक संकटे येत नाही. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने एक भांडं पाण्याचं भरून स्वयंपाकघरामध्ये अवश्य ठेवायचं आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या हातून कळत नकळत सुद्धा अन्नाचा अपमान होता कामा नये, कारण की असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनामध्ये सातत्याने कमतरता होताना तुम्हाला दिसून येईल. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान चुकून देखील करू नका. या दिवशी कुठलाही भिक्षुक किंवा पाहुणा आल्यास त्याला अन्नदान करायचं आहे. आपल्या दारामध्ये एखादं जनावर आलं तर त्याला देखील आपल्याला काही ना काही भोजन द्यायचं आहे. घरामध्ये एखादी सुवासनी आली तर त्यांना देखील हळदी कुंकू आपल्याला द्यायचं आहे. तुम्ही चहा पाणी विचारू शकता. हातावरती थोडीशी साखर देखील ठेवू शकता. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी घरामध्ये तामसिक भोजन करू नये. या दिवशी घरामध्ये कांदा लसणाचा वापर देखील करणं टाळावं. या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नये, कारण की मार्गशीर्ष पौर्णिमा, अन्नपूर्णा जयंती, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष गुरुवार देखील आहे. या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करायचा नाही. बरेच जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिना पाळत नाहीत, परंतु ज्यांच्या घरी मार्गशीर्ष महिना पाळला जात नाही त्यांनी निदान या दिवशी तरी घरामध्ये तामसिक भोजन किंवा मांसाहाराचं सेवन, मद्यपान करायचं नाही. या दिवशी दानधर्म करणं शुभ मानलं जातं. मात्र या दिवशी कोणालाही मीठ दान देऊ नका, त्याचा वापर देखील करू नका असं देखील मानलं जातं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेसाठी स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. स्वयंपाकघरामध्ये अवश्य स्वच्छता राखा. सकाळी स्नान केल्यानंतर आपलं स्वयंपाकघर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ करा, कारण की आपलं स्वयंपाकघर जे आहे तिथे माता अन्नपूर्णेचा वास असतो. आपलं स्वयंपाकघर स्वच्छ नीटनेटकं असेल तर घरामध्ये माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद हा असतोच. आणि या दिवशी आपल्याला माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती धान्यार्पण हे आवर्जून करायचं आहे. धान्यार्पण म्हणजे काय? मुठमुठ तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती खांद्यापर्यंत येईल इतपत व्हायचे आहे, त्याला धान्यार्पण असं म्हटलं जातं. धान्यार्पण का करावं? तर धान्यार्पण केल्यामुळे आपल्या घरातील जे धान्य असतं त्यामध्ये वृद्धी होते, आपल्या घरामध्ये धान्याची कमतरता भासत नाही, आपलं जे अन्न शिजवतो ते रुचकर होतं, आपण जे खाल्लेलं अन्न आहे तर ते शिजवलेलं अन्न आहे ते खाल्ल्याने घरातील माणसांची तृप्ती होते व त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. त्यासाठी प्रत्येक गृहिणीने ही सेवा करायलाच हवी. कोणत्याही शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्याजवळ मूर्ती नसेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेला मूर्ती घरामध्ये आणून त्या दिवशी तुम्ही त्यानंतर रोज तुम्ही प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. ही सेवा केल्याने बघा बरेचसे प्रश्न तुमचे तुम्हाला सुटताना दिसतील. घरामध्ये धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. तुमची जर मुले जेवत नसतील व्यवस्थित किंवा जेवायला खूप त्रास देत असतील त्यांच्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करून पहा. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती धान्य अर्पण केल्याने ते किती केलं किंवा कितपत केलं, किती धान्य अर्पण केलं याचा आपल्याला मोजमाप करायचं नाही. उभी मूठ धरून आपण जसं महादेवाला शिवामूठ अर्पण करतो त्याप्रमाणे हे धान्य जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. मूर्तीच्या खांद्यापर्यंत येईल इतपत धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. जे धान्य आपण अर्पण करतो ते करत असताना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्याचे सिद्ध भिक्षां देहीच पार्वती या मंत्राचा सतत जप करायचा आहे. यानंतर अर्धा ते 1 तास तुम्ही ही जी पूजा आहे तर ती इथेच ठेवू शकता. त्यानंतर मूर्ती उचलून घ्यायची आहे. मूर्ती आपल्याला एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ ठेवून त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधीही कपड्यावरती किंवा वस्त्रावरती ठेवायची नाही, मूर्ती तांदळामध्येच ठेवली जाते. त्यासाठी तांदूळ आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये भरायचे आहेत. त्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावरती मूर्ती ठेवायची. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी आहे त्यामध्ये देखील 2-3 तांदळाचे दाणे आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर ही जी मूर्ती आहे तर ती देवघरामध्ये शिवलिंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला ठेवायची. शिवलिंगाच्या डाव्या बाजूला आपल्या उजव्या बाजूला अशा पद्धतीने आपल्याला ही मूर्ती जी आहे तर ती देवघरामध्ये ठेवायची. तर कारण की माता अन्नपूर्णा ही माता पार्वतीचे रूप आहे, त्यासाठी शिवलिंगाच्या सोबतच आपण ही जी मूर्ती आहे तर ती ठेवत असतो. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये असल्यानंतर त्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता, कारण की देवीला कुंकुमार्चन ही सेवा देखील अतिप्रिय आहे. अन्नपूर्णा मातेचा नामजप करत हे जे कुंकू आहे तर ते मातेच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत व्हायचं आहे. ही सेवा तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी मार्गशीर्ष पौर्णिमेला अवश्य करा. आपण जे धान्य अर्पण करतो ते धान्य आहे तर ते धान्य तुम्ही नेहमीच्या धान्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुमचं तेच धान्य तुम्ही परत परत घरामध्ये जेवढे जास्त उपलब्ध आहे तेवढे तांदूळ तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती मंगळवारी, शुक्रवारी वाहू शकता. तसंच तुम्ही जेवणामध्ये त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. असं केल्याने आपलं आरोग्य देखील सुधारतं. घरामध्ये बघा धनधान्याची कमतरता देखील भासत नाही. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये ठेवत असताना ज्या प्लेटमध्ये आपण धान्य ठेवलेलं आहे ते धान्य कधी बदलावं तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला हे धान्य जे आहे तर ते बदलू शकता. जसं तांदूळ आपले खराब होतील, खूपच खराब झाले असतील असं तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्ही बदलू शकता. प्रत्येक शुक्रवारी देखील तुम्ही तांदूळ बदललं तरी देखील चालेल. हे जे तांदूळ आहे तर ते बदलत असताना खूप खराब झालेले असतील तर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी हे तांदूळ बदलत असताना ते जास्त खराब होत नाहीत, त्यामुळे तांदूळ जे आहे तर ते आपल्याला काढायचे आहेत. तांदूळ आपण थोडे पक्ष्यांना घालायचे आहे, थोडे तांदूळ आपल्याला आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर कुंकुमार्चन आपण देवीच्या मूर्तीवरती करतो तर ते कुंकू काढून आपल्याला एखाद्या डबीमध्ये साठवायचं आहे. जेव्हा आपण घराबाहेर जाऊ किंवा घरातील कोणत्याही व्यक्ती घराबाहेर जाऊ तेव्हा ते कपाळी लावायचं आहे हे कुंकू. त्यामुळे सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळतं, घरामध्ये बरकत राहते. याशिवाय घरातील प्रत्येक गृहिणीने, घरातील कुलस्त्रीने हे जे कुंकू आहे तर ते रोज आपल्या कपाळावरती लावल्याने, असं केल्याने देखील घरातील सौभाग्यवती स्त्रीचं सौभाग्य जे आहे तर ते शाबूत राहतं. घरामध्ये आर्थिक संकट येत नाही, घरामध्ये प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि पतीचे आयुष्य देखील वाढतं. आणि प्रत्येक कुलस्त्रीने, घरातील सौभाग्यवती स्त्रीने हे जे कुंकू आहे तर ते आपल्या कपाळी रोज लावायचं आहे. तुम्हाला फरक लवकरच दिसून येईल. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेला खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. गोडाची खीर तुम्ही कोणतीही करा, तांदळाची खीर करू शकता, देवीला अर्पण केली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही दूध साखरेचा देखील नैवेद्य दाखवू शकता. काही शक्य नाही झालं तर फळांचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला गोडाधोडाचं जेवण करून देखील तुम्ही देवीला नैवेद्य आवर्जून दाखवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.